आज लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात राज्यातील 8 जागांवर मतदान झालं. यात बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, nanded व परभणी या मतदारसंघांचा समावेश होता. nanded जिल्ह्यातील सर्वच मतदान केंद्रावर उत्साहात मतदान सुरू असताना एक खळबळजनक घटना घडली. बिलोली तालुक्यातील रामतीर्थ या गावात भैयासाहेब येडके नामक तरुण शुक्रवारी दुपारी मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी आला. हा तरुण आपल्याजवळ असलेली कुऱ्हाड लपवून मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी आत गेला. या तरुणाने मतदान करत असताना अचानक ईव्हीएम आणि व्हीपॅट मशीनवर कुऱ्हाडीने घाव घालायला सुरुवात केली. या अनपेक्षित घटनेमुळे मतदान कर्मचारी व तिथे उपस्थित असलेल्या मतदारांची एकच घाबरगुंडी उडाली. तरुणाच्या हातामध्ये कुऱ्हाड बघून मतदान कर्मचारी रूम मधून बाहेर पळाले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपीला ताब्यात घेतले. दरम्यान आरोपी भैयासाहेब येडके हा उच्च शिक्षित आहे. त्याचे MA पर्यंत शिक्षण झाले आहे, पण त्याला अद्याप रोजगार मिळाला नाही. आपल्यावर ही वेळ या सरकारमुळेच आल्याचा राग धरून त्याने हे कृत्य केलं असल्याचं त्याने स्वतः पोलिसांना सांगितलं आहे. मात्र अचानक झालेल्या या घटनेमुळे मतदार केंद्रावर सर्वांचीच घाबरगुंडी उडालेली पाहायला मिळाली.